आपण पाहत आहोत विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज.
धाराशिव जिल्हा उमरगा तालुक्यातील नारंगपाटी येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. रक्तदान शिबिर पोलीस निरीक्षक Ashwini Bhosale madam, P I Chate Saheb, police Patil Hemantrao Patil, Kawale Saheb, Patil Saheb, Khandu Pawar, Amol Chavan, Vitthal Chikundre, Manoj Pawar, Akash Pawar, Ganesh Kokate, Gopal the Gopal Dalve, Hanumant Sangve, Bharat Mugale, Swaraj Somvanshi, Pawan Mali तसेच राहुल मुगळे, गावातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते व लोकमान्य टिळक वाचनालय नारंग नारंगवाडी येथे शिवजयंती साजरी करण्यात आली. लिमराज सोमवंशी, भरत पवार, ग्रंथ ग्रंथपाल कमल सूर्यवंशी, विठ्ठल चिकुंद्रे, नागेश घंटे आदी उपस्थित होते. उमरगा प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज.
मी आरोही हनुमान सांगवे आज तुमच्या पुढे भाषण सादर करत आहे. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमावर राज्य करणारा राजा म्हणजे शिवछत्रपती. शिवछत्रपती अख्ख्या जगाला हवा वाटला असा मराठ्यांचा कैवारी, अख्ख्या जगाला हवा वाटला असा मराठ्यांचा कैवारी, शत्रूलाही पाणी पाजून स्वराज्य अखंड पताका फडकवणारा राजा म्हणजे शिवछत्रपती. शिवछत्रपती. शिवराया लहानपणापासूनच अत्यंत हुशार आणि कुशाग्र बुद्धीचे होते. जिजाऊ त्यांना म्हणत असत की आपला जन्म सरदारकी किंवा चाकरी करण्यासाठी झाला नाही, आपला जन्म मराठ्यांना गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी झाला आहे. जिजाऊचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी शिवरायांनी अवघ्या पंधराव्या वर्षी स्वराज्य स्थापण्याची रायरेश्वराच्या मंदिरात शपथ घेतली. त्यांनी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. शिव भवानी मातेचा लोक तो मराठ्यांचा राजा होता, मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कुणासमोर. मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता. म्हणूनच एक कुशल राजा आणि लोकनारी राजा, लोकनारी राजा क्रोध प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंत उंच सिंहासनाधीश्वर राजा अधिराज श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
वीरा विनोद पवार. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाशपती भूपती प्रजापती सुवर्णनेत्र श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेष्टित जयालंकार मंडित शस्त्राशस्त्र पारंगत राजनीती धुरंधर पद प्रताप पुरंदर शक्ती कुलावतंस सिंहनादेश्वर श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी छत्रपती संभाजी महाराज की.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी विश्वविनायक न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.